अस्पृश्यता नष्ट करण्याची तरतूद घटनेच्या कोणत्या कलमात आहे? कलम 17. उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीशांची नियुक्ती कोण करत असतात? राष्ट्रपती. सोलर कुकरची पेटी आतील बाजूस टिंबटिंब रंगाने रंगवलेली असते. केवळ काळा. Doctor Salim Ali bird sanctuary कोठे आहे? ओडिसा. ललिता बाबर कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? स्प्रिंट. केंद्रीय संमिलन प्रक्रियेत सूर्यावर हायड्रोजनची केंद्रके मिळून हिलियमचा एक केंद्रक तयार होतो. 4. कोणत्या पदार्थाची घनता सर्वात कमी आहे? रॉकेल. दक्षिण भारतामध्ये पहिले बाल न्यायालय चिल्ड्रन कोर्ट कोणत्या शहरामध्ये सुरू झाले? हैदराबाद. भारतीय प्रमाणवेळ ग्रीनविच वेळेच्या टिंबटिंब आहे. 5.5 तास पुढे. खालीलपैकी कोणती नदी गोदावरीची उपनदी नाही? इंद्रायणी नदी. कोणता देश मेगाडायव्हर्स देश नाही? मॉरिशस. पंचशील करारावर सर्वप्रथम सही करणारे दोन देश कोणते आहेत? भारत, चीन. कोकणातील मासेमारी बंदराची रचना उत्तरेकडून दक्षिणेकडे करा. रोहा, खेड, चिपळूण, राजापूर रोड. खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नदी नाही? पैनगंगा नदी. खालीलपैकी चुकीची जोडी कोणती? वऱ्हाड बरीदशाही. हेमाडपंत हा मध्ययुगीन इतिहासात कोणाचा प्रधानमंत्री होता? यादवांचा. खालीलपैकी कोणती व्यक्ती दलित साहित्य चळवळीशी संबंधित नाही? रमेश ढसाळ. कोणता प्रत्यक्ष कर आहे?
शेतसारा. जळगाव जिल्ह्यासाठी कोणती बँक अग्रणी बँक म्हणून काम करते? Central Bank of India. Human Development Index कोणी निर्माण केला? मेहबूब उल हक. पाण्याचा प्रवाह टिंबटिंबमध्ये मोजतात. क्युसेक. खालीलपैकी कोणते क्षेत्र गोदावरी काठी वसलेले नाही? पंढरपूर. एक अश्वशक्ती बरोबर टिंबटिंब वॅट. 746. अभिनव भारत संघटनेची स्थापना केव्हा झाली? 1904. डिस्कवरी ऑफ इंडिया हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले आहे? जवाहरलाल नेहरू. सातवाहन काळातील महत्त्वाचे शैक्षणिक केंद्र कोणते? पैठण. नागपूर जिल्ह्यातील कोणत्या नदीच्या खोऱ्यात कोळसा सापडतो? कन्हान. महाराष्ट्राच्या किनारपट्टीचा विस्तार टिंबटिंब नदीपासून टिंबटिंब नदीपर्यंत आहे. दमणगंगा तेरेखोल. कोकण किनारपट्टीत समुद्रास लागून असलेल्या सखल भागाला काय म्हणतात? खलाटी. चार्ल्स डार्विनच्या निसर्ग निवड सिद्धांतामध्ये खालीलपैकी निसर्ग कोण? पृथ्वीवरील सजीव आणि निर्जीव दोन्ही. मँग्रोव्ह अरण्यावर ग्लोबल वॉर्मिंगचा परिणाम काय होतो? मोठ्या प्रमाणावर मँग्रोव्ह अरण्ये पाण्याखाली जातील. बाबा आमटे यांचे संपूर्ण नाव कोणते? मुरलीधर देवीदास आपटे. दुधामध्ये टिंबटिंब ही शर्करा असते. लॅक्टोज. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह कोणत्या वर्षी केला? 1927. जागतिक व्यापार संघटना WTOचे मुख्यालय कोठे आहे? Geneva, Switzerland. महाराष्ट्राची सर्वाधिक लांबीची सीमा टिंबटिंब या राज्यास भिडलेली आहे.
मध्य प्रदेश. राज्य शासनाने ऑपरेशन ब्लॅकबोर्ड काळा फळा मोहीम केव्हा राबविण्यास सुरुवात केली? 1988 ते 1989. बोटॅनिकल सर्वे ऑफ इंडिया ही संस्था कोठे आहे? कोलकाता. वनश्री हा किताब खालीलपैकी कोणाकडून दिला जातो? सामाजिक वनीकरण विभाग. सातवाहन घराण्याचा संस्थापक कोण होय? सिमुक.